नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या गणितगप्पा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे थर्ड स्टँडर्डचे खूप इंटरेस्टिंग चॅप्टर. चॅप्टरचं नाव आहे DataHandling. या व्हिडिओमध्ये मी क्वेश्चनचे सोल्युशन काढण्याच्या काही इझी ट्रिक्स सांगितल्या आहेत, ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
चला तर मग मित्रांनो, अचिव्हर सेक्शनला सुरुवात करूया. Question number twenty six. The given pictograph shows the number of packets of balloon sold in a shop of five different days. Study it carefully and fill in the blank. आपल्याला या ठिकाणी Pictograph दिलेला आहे आणि तो Pictograph काय शो करतो आहे? Number of packets of balloons sold in a shop on five different days. बघा, फाईव्ह डिफरंट डेज दिलेले आहेत. मंडे, ट्यूजडे अबसेंट आहे, Wednesday, Thursday, Friday, Saturday absent आहे आणि संडे. ओके, पाच वेगवेगळ्या दिवसांना सेल केलेले नंबर ऑफ बलून्स आहेत. One balloon is equal to six packets of balloons. एक बलून पिक्चर काय रिप्रेझेंट करतो आहे? Six packets of balloons. तर मंडेला किती बलूनचे पॅकेट्स सेल झालेले आहेत ते काढून घेऊया. पिक्चर्स किती आहेत बलून्सचे या ठिकाणी? One, two, three, four. एक पिक्चर काय इंडिकेट करतो आहे? सिक्स पॅकेट्स, म्हणून multiply by six. Six four जा ट्वेंटी फोर. मंडेला किती बलून्स सेल झालेले आहेत? Twenty four. वेनसडेला काढून घेऊया. एटीन, थर्सडेला ट्वेंटी फोर, फ्रायडेला one, two, three, four, five. Five multiply by six, thirty. संडेला one, two, three, four, five, six. Thirty six बलून्सचे packets sold झालेले आहेत. ओके, चला तर मग क्वेश्चन पाहूया. Question number one, number of packets of balloons sold on Thursday and Sunday all together is. Thursday आणि संडेला किती number of packets of balloons sale झालेले आहेत ते काढायचं आहे. थर्सडे अँड संडे. थर्सडेला किती बलून्स सेल झालेले आहेत? ट्वेंटी फोर आणि संडेला thirty six. Twenty four plus thirty six, sixty. Okay, पहिल्या क्वेश्चनचा आन्सर मिळाला आहे आपल्याला सिक्स्टी.
Second question, if number of packets of balloons sold on Tuesday is one by two of that on Monday, then number of packets of balloons sold on Tuesday and Friday together is. Okay, बघा क्वेश्चनचा मिनिंग लक्षात घ्या. काय सांगितलं आहे? If number of packets of balloons sold on Tuesday, जर ट्यूजडेला number of packets of balloons sale झालेले आहेत किती, is one by two of that on Monday. मंडेच्या one half ट्यूजडेला balloon of packet sale झालेले आहेत. बघा, म्हणजे आपल्याला याच्यावरून ट्यूजडेला किती पॅकेट्स सेल झाले आहेत हे काढता येईल. मंडेच्या वन हाफ, मंडेला किती बलून पॅकेट सेल झालेले आहेत? Twenty four. One half multiply by twenty four. ट्यूजडेला किती बलून सेल झाले आहेत मग? Two one za two, two one za two, two two za four. Twelve balloons packet sale झालेले आहेत ट्यूजडेला. Okay, then number of packets of balloons sold on Tuesday and Friday together. तर काय सांगता येत ते आपल्याला, ट्यूजडे आणि फ्रायडेला नंबर ऑफ ब पॅकेट्स ऑफ बलून्स किती सेल झालेले आहेत. ट्यूजडेचे काढले आपण, ट्यूजडेला किती सेल झाले आहेत बलून्स? ट्वेल्व. फ्रायडे, फ्रायडे दिलेला आहे या ठिकाणी, फ्रायडेला किती बलून सेल झाले आहेत? थर्टी. तर या काय करावं लागेल या ठिकाणी, twelve plus thirty, forty two. तर आपल्या सेकंड स्टेटमेंटचा आन्सर काय येईल? Forty two. पहिल्या स्टेटमेंटचा आन्सर मिळाला आहे आपल्याला सिक्स्टी आणि सेकंड स्टेटमेंटचा आन्सर मिळाला आहे फोर्टी टू. बघा ऑप्शनमध्ये असे आन्सर्स आहेत का? येस, या ठिकाणी ऑप्शन एमध्ये आन्सर दिसतं आहे. पी स्टेटमेंटचं आन्सर सिक्स्टी आणि क्यूचं फोर्टी टू, म्हणून या ठिकाणी option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty seven. The given bar graph shows the weight of five family members in a house. Study it carefully and answer the following question. Okay, एका फॅमिलीमध्ये काही मेंबर्स आहेत आणि त्या मेंबर्सचा आपल्याला या बार ग्राफमध्ये वेट दिलेला आहे. एक्स ॲक्सिस आपल्याला काय डिनोट करतो आहे? मेंबर्स, आणि वाय ॲक्सिस डिनोट करतो आहे त्यांचं वेट. कशामध्ये दिलं आहे? किलोग्रॅममध्ये. ए हा व्यक्ती आहे, त्याचं वेट किती आहे बघा, थर्टी फाईव्ह. बी या कॅन्डिडेटचं वेट किती आहे? Twenty one. C fourteen, डीचं वेट आहे फोर्टी नाईन आणि ईचं वेट आहे फोर्टी टू. चला तर मग क्वेश्चनला सुरुवात करूया. Question number one, How much heavier is D than B and C together? B आणि सी हे दोघं मिळून त्यांचं जेवढं वेट आहे त्याच्यापेक्षा डी कितीने हेवियर आहे असा क्वेश्चन विचारला आहे. सगळ्यात अगोदर हे काढण्यासाठी आपल्याला बी आणि सी मेंबर्सच्या वेटची ॲडिशन करावी लागेल. बी या मेंबरचं वेट किती आहे? Twenty one. C या मेंबरचं वेट आहे फोर्टीन. या दोघांची काय करावे लागेल? ॲडिशन. Thirty five. आणि डी ह्या व्यक्तीपेक्षा बी आणि सीचं वेट कितीने जास्त आहे? डीचं वेट कितीने जास्त आहे? डीचं वेट किती आहे? Forty nine. तर डीचं वेट किती जास्त आहे हे काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? Fifty nine minus thirty five, nine minus five four, four minus three one. तर बी आणि सीपेक्षा डीचं वेट कितीने जास्त आहे? फोर्टीन किलोग्रॅमने जास्त आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Who is heavier than B but lighter than E? बघा काय विचारलेलं आहे, असा कोण आहे की जो बीपेक्षा हेवियर आहे, म्हणजे बीपेक्षा त्याचं वेट जास्त आहे. बीचं वेट किती आहे? Twenty one. Twenty वनपेक्षा जास्त वेट कोणाकोणाचं आहे बघा, एचं, ईचं आणि डीचं. हेवियर दॅन बी, बीपेक्षा जास्त हेवियर आहे, बट लायटर दॅन ई, पण ईपेक्षा त्याचं वेट कसं आहे? कमी. म्हणजे बी आणि ई, बीचं वेट किती आहे? ट्वेंटी वन आणि ईचं वेट दिलेलं आहे फोर्टी टू. तर काय म्हटलेलं आहे, यांच्यामधला कोणाचं वेट आहे बीपेक्षा हेवियर, म्हणजे ट्वेंटी वनपेक्षा जास्त वेट असलेला आणि फोर्टी टूपेक्षा कमी वेट असलेला असं कोण आहे? तर बघा या ठिकाणी ए दिसतो आहे. याचं वेट किती आहे? थर्टी फाईव्ह. बीपेक्षा हेवियर आहे आणि ईपेक्षा लाईटर आहे. आन्सर काय येईल मग आपलं? ए हा जो व्यक्ती आहे तो बीपेक्षा हेवियर आहे आणि ईपेक्षा लाईटर आहे. सेकंड स्टेटमेंटचा आन्सर काय येईल मग आपलं? ए मेंबर. ओके, बघा ऑप्शनमध्ये आहेत का असे आन्सर्स, चेक करूया. पहिल्या स्टेटमेंटचं आपलं आन्सर होतं फोर्टीन किलोग्रॅम आणि सेकंड स्टेटमेंटचं आन्सर आहे ए.
ऑप्शन बीमध्ये असा ऑप्शन मला दिसतो आहे, म्हणून या ठिकाणी option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Given pictograph shows the number of Santa caps distribute on Christmas carnival in a school. Study it carefully and answer the following question. Okay, खाली आपल्याला एक Pictograph दिलेला आहे. क्लास फर्स्ट टू फिफ्थपर्यंतचे क्लासेस आहे आणि त्या क्लासेसमध्ये सँटा क्लॉथने नंबर ऑफ कॅप्स डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत. Each cap represent four caps. प्रत्येक एक कॅपचं जे पिक्चर आहे ते काय रिप्रेझेंट करत आहे? Four caps. Okay, बघा क्लास वनमध्ये किती कॅप्स डिस्ट्रीब्यूट केले आहेत ते काउंट काढून घेऊया. सगळ्यात अगोदर नंबर ऑफ पिक्चर्स किती आहेत ते काउंट करूया. One two three four five six seven eight. Eight. One picture काय रिप्रेझेंट करतो आहे? फोर. म्हणून eight multiply by four, eight four za thirty two. Okay, बघा सेकंड क्लासमध्ये <clears throat> किती कॅप्स डिस्ट्रीब्यूट केले आहे इथपर्यंत आपण काउंट केलं आहे एट. पुढे अजून दोन कॅप्स ॲड झालेले आहेत, म्हणजे किती टोटल टेन कॅप्स आहेत. Ten multiply by four, ten four za forty. Okay, one cap less झालेली आहे म्हणजे seven caps. Seven multiply by four twenty eight. Eight four za thirty two, nine four za thirty six. Okay, चला तर मग काय क्वेश्चन काय दिलेलं आहे ते पाहूया. If each student get only one cap and no student is absent on that day, then how many students are there in a school? In each student get only one cap. प्रत्येक एका स्टुडंटला एकच कॅप मिळालेली आहे. बघा एक कॅप काय रिप्रेझेंट करते आहे? फोर कॅप्स. म्हणजे टोटल नंबर ऑफ स्टुडंट्स किती निघाले मग या ठिकाणी? Thirty two. Thirty two स्टुडंट्सला प्रत्येकाला एक एक कॅप डिस्ट्रीब्यूट केलेली आहे. And no student is absent on that day, आणि त्या दिवशी एकही स्टुडंट अबसेंट नाही आहे. Then how many student are there in a school? तर स्कूलमध्ये टोटल नंबर ऑफ स्टुडंट्स किती आहेत ते काढण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? क्लास फर्स्टपासून क्लास फिफ्थपर्यंत सगळ्यांची काय करावं लागेल? Addition. Okay, thirty two plus forty plus twenty eight plus thirty two plus thirty six या सगळ्यांची ॲडिशन करूया. Eight two plus eight ten, ten plus two twelve, twelve plus six eighteen, carry one, four, four plus four eight, eight plus two ten, ten plus six sixteen. तर टोटल नंबर ऑफ स्टुडंट्स किती आहेत मग स्कूलमध्ये? One sixty eight. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty nine. In a party different type of mask are given to guest. Study the given pictograph and state T for true and F for false. Okay, बघा, एक <clears throat> party आहे आणि त्या पार्टीमध्ये डिफरंट गेस्ट आहेत, चिल्ड्रन आहेत, काही अडल्ट्स आहेत, तर काही ओल्ड पीपल्स आहेत आणि त्यांना नंबर ऑफ मास्क डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत. आणि या ठिकाणी आपल्याला one mask is equal to ten mask represent करत आहे आणि या ठिकाणी एक हाफ मास्क चित्र दिलेलं आहे, पिक्चर दिलेला आहे, तो काय रिप्रेझेंट करतो आहे? Five mask. Okay, चला तर मग नंबर ऑफ मास्क काढून घेऊया. या ठिकाणी फुल ट्रायंगल मास्क दिलेला आहे. हे पिक्चर काय रिप्रेझेंट करतो आहे? Ten mask. असे किती मास्क आहेत या ठिकाणी मग? थ्री. म्हणून काय करावं लागेल? Three multiply by ten, thirty. Okay, या ठिकाणी बघा दोन फुल ट्रँग्युलर मास्क आहेत. हे पिक्चर काय रिप्रेझेंट करतो आहे? Ten mask. हा पिक्चर काय रिप्रेझेंट करतो आहे? Ten mask. आणि हा हाफ ट्रँगल शेपचा जो पिक्चर आहे तो काय रिप्रेझेंट करतो आहे? Five mask. यांची टोटल किती झाली? Ten plus ten twenty, twenty plus five twenty five mask. Okay, old people is equal to ten mask. Okay, first question पाहूया. How many less children are there in the party than adult and old people together? बघा क्वेश्चन काय विचारलेला आहे. How many less childrens are there in a party than adult and old people together? तर या ठिकाणी अडल्ट आणि ओल्ड पीपलच्या मास्कची ॲडिशन करावी लागेल आणि ती चिल्ड्रनच्या मास्कपेक्षा, चिल्ड्रनचे मास्क त्याच्यापेक्षा कितीने कमी आहेत ते फाइंड आउट करायचं आहे. सगळ्यात अगोदर अडल्टचे मास्क किती आहेत? ट्वेंटी फाईव्ह आणि ओल्ड पीपलचे मास्क किती आहेत? टेन. यांची काय करावी लागेल? ॲडिशन. किती आली ती? Thirty five. ही थर्टी फाईव्ह मास्क हे चिल्ड्रनच्या असलेल्या मास्कपेक्षा, चिल्ड्रनचे मास्क याच्यापेक्षा कितीने कमी आहेत ते काढण्यासाठी काय करावं लागेल? अडल्ट आणि ओल्ड पीपलच्या मास्कमधून चिल्ड्रनचे असलेले मास्क सबस्ट्रॅक्ट करावे लागतील. म्हणजे थर्टी फाईव्ह मायनस थर्टी किती येईल? फाईव्ह. तर पहिल्या स्टेटमेंटचं आन्सर काय येईल आपलं? फाईव्ह. ओके, सेकंड स्टेटमेंट पाहूया. What a fraction of total people in the party are children. या ठिकाणी आपल्याला फ्रॅक्शन काढायचं आहे कुणाचं? पार्टीमध्ये असलेल्या चिल्ड्रन्सचं. ओके, तर हे फाइंड आउट करण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? Fraction is equal to total number of children divide by काय करावं लागेल? Total number of peoples. पार्टीमध्ये असलेले पीपल्स कोणते कोणते पीपल्स आहेत पार्टीमध्ये? चिल्ड्रन, अडल्ट, ओल्ड पीपल्स आहेत. ओके, या ठिकाणी आपल्याला फ्रॅक्शन काढायचं आहे चिल्ड्रन्सचं. टोटल नंबर ऑफ चिल्ड्रन्स किती आहेत? Thirty. Thirty divide by total number of peoples किती आहेत या ठिकाणी? Sixty five. आपलं फ्रॅक्शन काय मिळालं? Thirty divide by sixty five. याला काय करावं लागेल आपल्याला? सिम्पल फॉर्ममध्ये कन्वर्ट करावं लागेल. थर्टी आणि सिक्स्टी फाईव्ह दोघांना कशाने भाग देऊ शकतो आपण? फाईव्हने. वरती जर मी फाईव्हने भाग दिला तर मला डिनॉमिनेटरला पण फाईव्हने भाग द्यावा लागेल. Five six जा थर्टी, फाईव्ह वन जा five, carry one five, five three जा फिफ्टीन. तर काय फ्रॅक्शन मिळालं मला? Six by thirteen. Second स्टेटमेंटचं आन्सर काय येईल? Six by thirteen. Okay, बघा पहिल्या स्टेटमेंटचं आपल्याला आन्सर मिळालं होतं फाईव्ह आणि सेकंड स्टेटमेंटचं आन्सर मिळालं आहे आपल्याला सिक्स बाय थर्टीन. ऑप्शनमध्ये दिसत आहेत का असे आन्सर्स? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number thirty. The given bar graph shows the number of bananas eaten by five friends in a month. Study it carefully and answer the following questions. या ठिकाणी आपल्याला बार ग्राफ दिलेला आहे. बार ग्राफमध्ये एक्स ॲक्सिस इंडिकेट करतो आहे फाईव्ह डिफरंट फ्रेंड्स आणि वाय ॲक्सिस इंडिकेट करतो आहे त्यांनी खाल्लेले नंबर ऑफ बनानाज. नेहाने किती बनानाज खाल्ले आहेत? Twenty four. प्रीतीने सिक्स्टीन, पायल ट्वेल्व, रिद्धीने किती बनानाज खाल्लेले आहेत? फोर. आणि मनीषाने किती बनानाज खाल्लेले आहेत? ट्वेंटी. ओके, बघा, क्वेश्चन काय दिलेला आहे? Find the difference between the number of bananas eaten by Neha and Manisha together and Preeti, Payal and Riddhi together. Okay, बघा, नेहा आणि मनीषाने नंबर ऑफ बनानाज खाल्लेले आहेत आणि प्रीती, पायल आणि रिद्धी या तिघांनी खाल्लेले नंबर ऑफ बनानाज यांचं काय करायचं आहे आपल्याला? डिफरन्स काढायचा आहे. ओके, तर सगळ्यात अगोदर काढून घेऊया नेहा आणि मनीषा यांनी किती बनानाज खाल्लेले आहे. नेहाने किती खाल्ले आहे? ट्वेंटी फोर, मनीषाने ट्वेंटी. या दोघांनी मिळून किती बनानाज खाल्लेले आहेत? Forty four. त्यानंतर प्रीती, पायल आणि रिद्धी, प्रीती, पायल आणि रिद्धी यांनी, प्रीतीने किती बनानाज खाल्ले आहे? सिक्स्टीन, पायलने ट्वेल्व आणि रिद्धीने फोर. यांनी खाल्लेले टोटल नंबर ऑफ बनानाज किती आहेत? Six plus four ten, ten plus two twelve, thirty two.
आणि काय फाइंड आउट करायचं आहे आपल्याला? फाइंड the difference between, या दोघांचं काय करायचं आहे? Difference. Forty four minus thirty two, four minus two two, four minus three one. तर डिफरन्स काय मिळाला? ट्वेल्व. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल.
Thanks for watching video. अशाच सोप्या पद्धतीने आपण पुढचे चॅप्टर पण पाहणार आहोत. तुम्हा सर्वांसाठी पुढील व्हिडिओ पण मी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.